वाघ्या कुत्र्याचा जो विषय आहे, आपल्याला कदाचित आठवत असेल की 2012-13च्या दरम्यान संभाजी ब्रिगेडच्या वतीने हा पुतळा वाघ्या कुत्र्याचा त्या समाधीवरून हटून हा रायगडच्या दरीमध्ये फेकून देण्यात आलेला होता. परंतु शासकीय यंत्रणेने दबावाने आणि पोलिसांचा वापर करून तो तिथं पुनर्स्थापित केला. संभाजी ब्रिगेडने तो हटवला तर हटवलाच, पण ज्या लेखकाच्या विकृत अशा लिखाणातून, राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या कादंबरीतून या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आपल्याला प्रथमतः जाणवतोय, त्याचाही पुणे येथील जो संभाजी उद्यान आहे त्या उद्यानात त्यांचा जो पुतळा होता तोही संभाजी ब्रिगेडने उखडून फेकून दिलेला होता. त्यामुळे सत्य इतिहासाचा आग्रह हा मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, तो आम्ही नेहमी धरलेला आहे. आणि संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, इतर सर्व बहुजन महामानव असतील, त्यांच्या बदनामीच्या विरोधात आणि त्यांच्या सत्य इतिहासाच्या आग्रहासाठी संभाजी ब्रिगेड नेहमीच वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे.